वाडे येथे सकाळी दहा वाजेच्या सुमारास छोट्या वानराला मेन लाईन विजेच्या झटक्याने सरकारी दवाखान्याच्या मागे जमिनीवर पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनास्थळी गावकऱ्यांनी वानराजास वाचवण्यासाठी धाव घेतली, मात्र या वानराचा जागेवरच मृत्यू झाला होता. गावकरी व तरुणांना चर्चा करून या वानरराजाची अंत्ययात्रा करण्याचे ठरवले. त्यानुसार वानराची अंत्ययात्रा वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी गावातील तरुण मंडळी, नागरिक, महिला आदींची मोठ्या संख्येने उपस्थित होती. तसेच अंत्ययात्रेत आगे व खांदे म्हणून माजी सैनिक एकनाथ देवराम महाजन, लक्ष्मण पाटील, श्याम यशवंत महाजन, पवन आत्माराम पाटील, अमोल कैलास पाटील, शैलेश सुनील जोशी आदींनी भूमिका बजावली. याप्रसंगी गावकऱ्यांकडून वानरराजास श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच सर्व गावाकडून वानरराजाला एकोणवीस रोजी शनिवारी आठ वाजता दूध चढवण्याच्या कार्यक्रमासाठी व पूजापाठसाठी सर्व तरुण मंडळी व ग्रामस्थ मंडळी यांनी सरकारी दवाखान्याजवळ एकत्रित जमावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.